नांदेडच्या वेगवेगळ्या ठिकाणी असलेले 11 पर्यटक एकत्रित आलेत. नांदेडमधील सर्व पर्यटक यमुनोत्री इथे सुखरूप असल्याची माहिती मिळते. जिल्हा प्रशासन पर्यटकांच्या सातत्यानं ते संपर्कात आहेत. सचिन पत्तेवार या युवकानं यमुनोत्री परिसरातील व्हिडिओ पाठवलेला आहे. तर उत्तराखंडमध्ये अडकलेले नांदेडचे सगळे पर्यटक सुखरूप असल्याची माहिती मिळते. हे सगळेजण आता एकाच ठिकाणी आलेत.
मी सचिन पत्तेवार. काल मी व्हिडिओ पोस्ट केला होता एक, कारण काल थोडासा प्रॉब्लेम झालेला होता. आमची जी 11 लोकांची टीम नांदेडमधून उत्तराखंडमध्ये आलेली आहे ती थोडं विस्कळीत झाली होती. तर आज आम्ही यावेळेपर्यंत सर्वजण एकत्र जमा झालेलो आहोत. यामध्ये नांदेड जिल्हा प्रशासनाने पण आम्हाला भरपूर मदत केलेली आहे आणि कलेक्टर ऑफिसला पण नांदेडच्या बोलणं झालेलं आहे. तर आम्ही सर्वजण 11चे 11 लोकं आज उत्तरकाशीमध्ये खराडी या गावात सुरक्षित आहोत. तर काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.